Ekvira आईचा.
उदे उदे.
So hey guys, welcome back to my YouTube channel Hunter Sam vlog. नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आपण चाललो आहे Ekvira आईच्या मंदिरात दर्शन घ्यायला. माझ्या दुसऱ्या भाच्याचं पहिला बड्डे आहे, तर त्यानिमित्ताने आपण चाललो आहे दर्शन घ्यायला. तर पूर्ण फॅमिली आहे, तयारी करतायत आणि माझी तयारी झालेली आहे, बघू शकता. तर आता आपण निघणार आहे थोड्या वेळात. आता वाजले आहेत, बघू शकता चार वाजले, चारला पाच मिनटं आहे, निघायचं आता वेळ झालेली आहे. चला आता निघणार आहे, गाडी खाली रेडी आहे. तर चला भेटूया पुढे, बाय बाय.
बाबू उतर खाली तू.
अरे ह्याच्यावर टाक पाय
वरती त्या वरती पाय उचल, पाय उचल.
चला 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 चला, सगळी तयारी बियारी करून निघाले आता.
उचल पाय. सावकाश सावकाश. तो पाय टाक. तो पाय टाक वरती. सावकाश चाल. हा ठीक आहे, चला.
इकडे बस.
ए, इकडे रे तू.
हा.
नाच नाच.
तयारी कर गो बालू, जाऊ चल कारल्याची डोंगराला, जाऊ चल कारल्याची डोंगराला. Ekvira आईचे गो आईचे जत्रेला Ekvira.
सोसायटीची तो कुठल्या फाईव्ह स्टार रेटिंग
आई तुझ पालखीला पालखीला कोल्याना पहिला
तुझी पालखीला पालखीला कोल्याला पहिला मान.
आगे जाना पड़ेगा राइट में, लवकर लवकर आगे आगे आगे. अरे लवकर.
खाली राहील.
झाली काय?
बरोबर आहे आता एवढं बापू
तर गाई जाऊ आता पोचलो आहे पायथ्याशी. पाठीमागे.
ए त्याची बुट. बाबू थांब, बाबू थांब.
चला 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 चला, आमचाच पहिला नंबर आहे.
चलो
एक वेळ मागलेली मग कुठे दिली? अरे एवढं लांब बाबा रे बाबा.
चल, हळू हळू ये, बस इथे पुढे जाऊन.
म्हणून बोललो तिला इथे हे कर.
उठ रे, उठ, तू काय बसते?
तर गाईच अशाच प्रकारे अर्धा रस्ता क्रॉस केलाय आम्ही दोघांनी, बड्डे बॉय आणि मी. पहिलंच दुकान लागले हे उघडं, बाकीचे सगळे येतात पाठीमागून चालत, दमले तर बसत बसत येत आहेत. आम्ही चाललोय नॉन स्टॉप, रुकेगा नहीं और झुकेगा नहीं, है ना. अजून पण माणसं चालतायत पुढे. तर बघू शकता गाईच,
ठीक आहे,
हा
नाही हा दे, थांब थांब बाबू, शांत राहा. हा दे. काय रे बाळा,
दमलं दम चालू झालं ना.
जमलास? आवाज ऐकला.
मी पण जमला, मी पण ऑलरेडी जमलाय.
चप्पल गाडी दे.
चले.
थांब रे बाबू,
आपण पाचशे साडीचे शंभर रुपये.
तूच काढ फोटो आला बघ.
आता चालू होईल आरती.
कारल्याच्या डोंगरावर पण बस थोडं आहे.
हा हा म्हणतोय कोंबड्याला.
फोटो
गाईज, अशा प्रकारे आपण पोहोचलो आहे.
पुढे इथे काढू घेणार, पुढे तर उजेडात पूजा काढू.
कोंबड्या हरवला.
इथे बबी सोनू.
गाईज, आता आम्ही पोहोचलो आहे. बघू शकता पाठीमागे Ekvira आई माऊलीचा देऊळ आणि हा बघा हा तो डोंगर.
बस मला हात गेला. धीरे धीरे तो होता हे बघ, हे बघ.
चल.
आता आतमध्ये जाऊ डायरेक्ट.
पप्पा, फोटो काढ ना माझा चांगला. हा, चांगला फोटो काढ, फोटो काढ माझा.
कुठून जायचं रे इथे? तुम्ही इथून ना रे.
आरती चालू आहे.
आरती चालू झाली.
तिकडे तिकडे दाबा.
तर गाईज अशाच प्रकारे आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे व्यवस्थित आणि मस्त आरतीच्या वेळीच पोचलो. आरती वगैरे करून आता आम्ही बाहेर बसलो आता व्यवस्थित. बघू शकता तुम्ही मस्त. व्हिडिओ आवडल्यावरती लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर Mauli Ekvira आईचा उदो उदो Ekvira आईचा.
उदे उदे.
तर गाईज बघू शकता हे श्री Ekvira पाच पायरी पादुका मंदिर बंद आहे सध्या. गाईज बर्थडे बॉय झोपलाय आता, थकलाय आता. दर्शन वगैरे व्यवस्थित झालं आमचं. तर बघूया, चला आता निघायचं आहे आपल्याला बंगल्यावर.
आणि काय एसी मध्ये आहे का?
Karle dongar.
म्हणजे काय? हो द्या अजून आणि एक सिंगल वडा द्या. मी नाही खाणार बाबा.